शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या keushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत खरीप हंगामाला आता सध्याच्या काळात सुरुवात झालेली आहे. आपल्यातले भरपूर सारे शेतकरी सोयाबीन, तूर, मक्का, हरभरा किंवा शेतकरी मित्रांनो कापूस यांसारख्या पिकाची तिथं लागवड करत आहेत. परंतु यांसारख्या पिकामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची समस्या असते जी की आपल्या कोणत्याही पिकामध्ये 30 ते 40% उत्पादनामध्ये घट करत असते. तर ती समस्या म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या वेगवेगळ्या पिकामध्ये आपल्याला तणांचा, गवताचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला तिथं पाहायला मिळतं. तर त्या गवतावरती 100% नियंत्रण तर शक्य नाही आहे. तुम्ही कोणतंही तणनाशक जरी वापरलं तरी शेवटपर्यंत काहीतरी गवत वगैरे तिथं येतच असतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा एका तणनाशकाची माहिती देणार आहे जे तणनाशक तुम्ही कोणत्याही पिकामध्ये तिथं वापरू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही पीक पेरणी करून लागवड करून झाल्यानंतर जास्तीत जास्त 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला हे तणनाशक वापरायचं आहे. तर हे तणनाशक कोणतं असेल शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाला प्री इमर्जन्स तणनाशक असं देखील म्हणतात. म्हणजेच ज्यावेळेस आपण कोणत्याही पिकाची तिथं लागवड पेरणी करतो तर त्यांचं अंकुरण होण्याच्या अगोदरच आपण या तणनाशकाचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. आता ह्या तणनाशकाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारे 4-5 दिवस मशागत वगैरे करणं तिथं गरजेचं नाही आहे किंवा करूच नाही. ज्यावेळेस याची फवारणी करतो तर त्याचा पूर्णपणे जो एक लेअर असतो तर तो आपल्या जमिनीवरती तिथं तयार होणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जे काही बीज उगणार राहतं गवताचं तर ते बीज बियाण्यालाच मारण्याचं हे तणनाशक तिथं काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, पेंडामेथलीन 38.6% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक तुम्ही फवारणीमध्ये तिथं वापरू शकता. ज्याच्यामध्ये UPL कंपनीचं दोस्त सुपर या नावाने हे तणनाशक उपलब्ध आहे किंवा शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीचं धानुटॉप सुपर या नावाने हे तणनाशक उपलब्ध आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं ज्याचं उपलब्ध असेल त्या कंपनीचं तणनाशक तिथं वापरू शकता. कारण शेतकरी मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे तर त्याचं प्रमाण आपल्याला प्रति एकरासाठी 700 मिली तिथं फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला एका पंपासाठी बऱ्यापैकी 70 मिली, जर तुम्ही एका एकरात 10 पंप वापरत असाल तर 70 मिली एका पंपाला 15 लिटरच्या तिथं हे जे औषध आहे, तणनाशक आहे, तर याचा वापर करा. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात घ्या, हे प्री इमर्जन्स तणनाशक आहे. कोणत्याही पिकाची लागवड पेरणी करून झाल्यानंतर जास्तीत जास्त आपण 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला त्या पिकामध्ये या तणनाशकाचा वापर करून घेणं गरजेचं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला या तणनाशकाची फवारणी केल्यानंतर कुठल्याही प्रकारे मशागत वगैरे एक 5-6 दिवस का होईना करायची नाही, कारण त्याचा जो लेयर तयार झालेला राहतो तर ते त्या म्हणजे गवताचं जे बी राहतं तर त्याला मारण्याचं काम करतं किंवा अंकुरण वगैरे होऊ देत नाही. आणि जे आपले इतर पिकं आहेत जसं कापूस असू द्या किंवा सोयाबीन असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठलंही पीक असू द्या, त्याचा अंकुरण होण्याच्या अगोदरच हे तिथं काम करतं. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही पिकाची लागवड वगैरे करत असाल तर त्याला हे हानी पोहोचवत नाही. आणि एकंदरीत रिझल्टचा जर विचार केला तर आपलं 50-60% बऱ्यापैकी जे तण आहे किंवा गवत आहे तर ते नियंत्रित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तरी देखील एक छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.